परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन वीस मार्च. माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ. स्वामी माधवनाथांची रामभक्ती ही प्रभू रामचंद्रांचे चरित्र, गुण आणि रूप यांच्यावर प्राथमिकतः आधारित होती. श्री रामविजय हा ग्रंथ त्यांचे वडील विष्णुपंत यांच्या मुखातून त्यांनी बालवयातच ऐकला होता. रामचंद्रांच्या चरित्रातून स्वामीजींच्या ठिकाणी आदर्श निश्चिती झाली. सगुणावरचे प्रेम त्यांच्या ठिकाणी जडले. रामचंद्रांची मातृभक्ती, पितृभक्ती, सत्यप्रियता, सर्वसामान्यांबाबत असणारी कणव, राजा असूनही अत्यंत साधे वैयक्तिक जीवन याची त्यांना भुरळ पडली. रामचंद्रांचे हे आदर्श जीवन स्वामीजींनी देखील तसेच सांभाळले. महत्प्रयासाने, पुरुषार्थ वैभवाने परिस्थितीवर मात करण्याची रामचंद्रांची प्रेरणा स्वामीजींच्या ठिकाणी रामचंद्रांच्या जीवनावरूनच आली. ज्याप्रमाणे रामचंद्रांनी वर्तन केले होते असेच वर्तन स्वामीजींचेही दिसते. वनवासात असताना अरण्यात गुदरलेल्या बिकट प्रसंगामध्ये रामचंद्रांनी अयोध्येत निरोप पाठवून सैन्य मागवून घेतले नाही. स्वामीजींच्या बाबतीतही त्यांच्यावर लहान वयात पितृनिधनाचा बिकट प्रसंग ओढवला. त्या अवघड परिस्थितीला शांतपणे तोंड देऊन ते वर आले. सगुण रामावर प्रेम हे स्वामीजींचे वैशिष्ट्यच होते. दशरथपुत्र राम हे विष्णूचे अवतार आहेत आणि ते निर्गुण निराकार ब्रह्मस्वरूप परमात्मा आहेत हे पोथी वाचनाने त्यांच्या ठिकाणी बालवयातच ठसले. पण रामचंद्रांबाबत त्यांना पारमार्थिकदृष्ट्या खरी समज आली ती समर्थांमुळे आणि दासबोध ग्रंथामुळे. श्री शंकर श्रीकृष्णदेव यांनी संपादित केलेल्या दासबोध ग्रंथाच्या प्रस्तावनेत देवांनी जे समर्थ चरित्र आणि परमार्थाचे विवरण लिहिलेले आहे त्याची स्वामीजींनी पारायणे केलेली होती. स्वामीजींच्या एकूण जीवनावर या प्रस्तावनेचा आणि चरित्राचा जबरदस्त प्रभाव आहे. त्यातून ते दासबोधात शिरले.
अमुचे कुळी रघुनाथ, रघुनाथे अमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता, त्याचे आम्ही सेवकजन, सेवेकरिता आले ज्ञान, तेथे अभाव धरिता पतन पाविजेल की. हे जे समर्थांचे भाव होते तेच स्वामीजींचे होते. आत्मज्ञानाची ओळख देखील स्वामीजींना दासबोधामुळेच झाली. या दासबोधातून स्वामीजी ज्ञानेश्वरीकडे वळले. त्याच्यातून त्यांना आधीच दासबोधाच्या चिंतनातून झालेला विचार विवेकाचा बोध अधिक पक्का झाला. ते ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वर भक्त झाले. ज्ञानेश्वरी हातात येण्यापूर्वी आणि सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांची भेट होण्याआधी त्यांची परमार्थाची पूर्वतयारी झालेलीच होती. स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह स्वामीजींना लाभला आणि ते परमगुरुभक्त झाले. रामचंद्रांची विनयशील गुरुभक्ती त्यांच्यासमोर आदर्श होती. ही गुरुभक्ती आणि प्रभू रामचंद्रांवरील भक्ती त्यांना सगुणावरील प्रेमाबरोबरच निर्गुण ब्रह्म म्हणजे परमात्मा तोच मी आहे या बोधापर्यंत घेऊन गेली. अशा प्रकारे स्वामीजींचा पारमार्थिक प्रवास आधी रामभक्ती, मग ग्रंथांमधून ज्ञानाची ओळख, मग कर्म, ध्यान, सद्गुरूंचे प्रेम आणि कृपा असा झाला. त्यांच्या सद्गुरूंनी त्यांना नाथ संप्रदायाचे उत्तराधिकार प्रदान केले. स्वामीजींचे जीवन भगवद्गीतेच्या भाषेमध्ये सांगायचे तर ज्ञानविचार अधिक आत्मस्थ राहून कर्म करण्याची युक्ती जमवण्याचा सतत खटाटोप, अधिक आत्मानुभूतीसाठी प्रत्यक्ष ध्याननामादी साधना व पूजा, अधिक श्रद्धापूर्वक उपासना असे होते. हे सगळे मिळून स्वामीजींचे जीवन परिपूर्ण होते. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.